नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, नुकतंच तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी शेतकऱ्यांची एकतीस हजार कोटी रुपयांची कर्जमाफी करण्याची घोषणा केली आणि त्यानंतर मित्रांनो महाराष्ट्रामध्ये देखील कर्जमाफीच्या चर्चेला उधाण आलेले आहे. त्यानंतर मित्रांनो शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी देखील कर्जमाफीसाठी सरकारकडे प्रस्ताव मांडलेला आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करून शेतकऱ्यांना कर्जमुक्त न केल्यास एक जुलैपासून आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. तर मित्रांनो, अगोदर देखील महाराष्ट्रामध्ये पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान शेतकऱ्यांना देण्यात आलं, परंतु मित्रांनो त्या अनुदानामध्ये एक दोन तीन चार अशा याद्या जाहीर करण्यात आल्या आणि ह्या याद्यामध्ये जवळपास हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या शेतकऱ्यांना या, या प्रोत्साहनपर अनुदानाचा लाभ मिळालेला आहे. परंतु मित्रांनो यामध्ये बरेचसे शेतकरी अजून देखील वंचित आहेत, बऱ्याचशा शेतकऱ्यांना अजून देखील कर्जमाफीची अपेक्षा आहे. तर मित्रांनो प्रोत्साहनपर अनुदानामध्ये ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली हे शेतकरी फार तुरळक प्रमाणात होते. तुम्हाला सुद्धा या कर्जमाफीचा लाभ मिळाला आहे का? आणि जर तुम्हाला प्रोत्साहनपर अनुदानाचा लाभ मिळाला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो शेतकऱ्यांना गरज आहे ती कर्जमाफीची. गेल्या वर्षी देखील मोठ्या प्रमाणामध्ये अवेळी पाऊस आला, पेरण्या लेट झाल्या. यावर्षी देखील मोठ्या प्रमाणामध्ये अजून बऱ्याच ठिकाणी पेरण्या खोळंबलेल्या आहेत. तर अशा ठिक अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीची अत्यंत गरज आहे, परंतु शासनाच्या माध्यमातून असा कुठल्याही प्रकारचा निर्णय अद्याप देखील घेण्यात आलेला नाही. तर शेतकरी संघटना तसेच शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये कर्जमाफीसाठी आग्रह करण्यात येत आहे. तर आता हेच पाहणे महत्त्वाचे ठरेल की सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी केली जाते का आणि केली जाते तर कशा पद्धतीने शेतकऱ्याला लाभ दिला जातो, शेतकऱ्यांना लाभ मिळेल का किंवा पहिल्यासारखंच प्रोत्साहनपर अनुदानाच्या नावाखाली फक्त मोजक्या शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ मिळेल, ते पाहणं सुद्धा महत्त्वाचं तेवढं ठरणार आहे. तर मित्रांनो अशाच नवनवीन माहितीसाठी आणि अपडेटसाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.